श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक 217. वसिष्ठ पुढे म्हणाले, अनेक प्रकारे विस्तार पावणाऱ्या, संकल्परूपी शरीर धारण करणाऱ्या आणि चित्तरूप असणाऱ्या अशा मनानेच फलधर्मी अशा कर्माच्या योगाने हे जग विस्तारले आहे. मनाने उत्पन्न केलेले हे जग मायामय, कारणरहित व निराधार असून वासना व कल्पना यांनी व्यापलेले आहे. जगामध्ये मनुष्य ज्या पदार्थाच्या ठिकाणी जशी वासना ठेवतो तसे त्याला कल्पित फल प्राप्त होते. म्हणजेच जग हे वासनेचे फल आहे. कर्म हे वासना वृक्षाचे बीज असून मनस्पंद हे त्याचे शरीर आहे. विविध क्रिया ह्या त्या वासना वृक्षाची फले व शाखा होय. मन ज्याचे अनुसंधान करते त्याचेच अनुसंधान कर्मेंद्रिय वृत्ती करीत असून त्याप्रमाणे गोष्टी घडत असतात. म्हणजेच कर्म आणि मन ही भिन्न नसून कर्म हे मूळचे मनच आहे. रामा, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, कर्म, कल्पना, संस्मृती, वासना, विद्या, विस्मृती, मल, इंद्रिये, प्रकृती, माया, क्रिया अशा संसार भ्रमाला कारणीभूत होणाऱ्या असंख्य संज्ञा ब्रह्माच्या ठिकाणी कल्पिल्या जातात. स्वस्वरूपाचे विस्मरण झाल्यामुळे आपल्या चैतन्याकार अशा व बाह्य कल्पनोन्मुख झालेल्या चितीचेच हे पर्यायी शब्द आहेत. राम म्हणाला, ब्रह्मन, परासंवितीच्या म्हणजे चितीच्या ह्या सर्व वृत्ती किंवा संज्ञा कोणत्या ठिकाणी, कोणत्या अर्थांनी व कशा रूढ झाल्या आहेत हे मला समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा, चिती ही कल्पनात्मक अशा अविद्येमुळे कलंकित झाली म्हणजे विकास पाहून हे असे असेल की असे नसेल अशा प्रकारांनी नाना रूप बनते तेव्हा तिला मन मन म्हणतात. हे असे असेल की असे नसेल यातील एका कोटीवर जेव्हा वृत्तीचे अनुसंधान होऊ लागते तेव्हा त्या वृत्तीला ही गोष्ट अशीच आहे हे जाणण्यास समर्थ अशी बुद्धी म्हणतात. चिती जेव्हा मिथ्या अभिमानाने स्वतःच आपल्या सत्तेची कल्पना करून अहम अशी भावना धारण करते तेव्हा तिला अहंकार म्हणतात.
अहंकाररूप बनलेली चिती भवबंधनी म्हणजे स्वतःच आपल्या गळ्यात संसाराचे दावे अडकवून घेते. एखाद्या बालकाप्रमाणे जेव्हा ती क्षणात एखादा विषय टाकून देणारी व क्षणात तो विषय आपलासा करणारी होते, तेव्हा तिला चित्त म्हणतात. स्पंद हाच जिचा धर्म आहे अशी चिती कर्त्याकडून असत असा स्पंद करून घेते आणि कर्त्याचे शरीर व अवयव यांना स्पंदफल प्राप्त करून देण्यासाठी झटते, तेव्हा तिला कर्म म्हणतात. स्वस्वरूपाचे विस्मरण झाल्यामुळे स्वस्वरूपापासून च्युत झालेली संवित वा चिती जेव्हा विषयांची भावना करू लागते, तेव्हा तिला कल्पना म्हणतात. हा पदार्थ मी पूर्वी पाहिला आहे की नाही अशी कल्पना करता करता अखेर हा पदार्थ मी पूर्वी पाहिला आहे असा निश्चय जेव्हा आपली चिती करते, तेव्हा तिला संस्मृती म्हणतात. अनुभूत असे पदार्थ आणि त्यांची शक्ती यांचा जणू आपण उपभोग घेतला आहे अशा भावनेमध्ये संविद गुंग होऊन जेव्हा दुसऱ्या विषयांकडे पाहिनाशी होते, तेव्हा तिला वासना म्हणतात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.